माळेगाव यात्रेतल्या पशु प्रदर्शनात रावण या लाल कंधारी वळूने चांगलाच भाव खाल्लाय. या वळूने देशस्तरावर आपल्या शरीरयष्टीचे प्रदर्शन केले. देशातील नावाजलेल्या वळूंपैकी हा वळू आहे. लाल कंधारी रावणाला चक्क पंधरा लाखांत मागणी आली. इंदोर येथील गोशाळेने ही मागणी केली होती, मात्र रावणच्या मालकांनी त्याला देण्यास नकार दिलाय. त्याच्या डौलदार शरीरयष्टीमुळे त्याच्या सौंदर्यात चांगलीच भर पडते. यामुळे लाल कंधारी रावणाने यात्रेमध्ये चांगलाच भाव खाल्लाय. बघूयात.
पण रावणची ह्या भारतात पहिला आल्यामुळं ह्याला अकरा लाखाला इंदोरच्या गोशाळावाल्यानं मागितले. चंदीगडचे डॉक्टर आले होते, सांगलीचे डॉक्टर आले होते, हरियाणाचे डॉक्टर आले होते याला पा- मागणी करायला, पण आम्ही देत नाही. एक्कावन्न लाख सांगितले तरी मागितलं तरी आम्ही घेऊन देणार नाही हा रावण. आणि आता ते रामचं थोडं ते तर लई दिवस राहणार आहे. आता हा रावण जुटलेला आहे, म्हणजे वय झालेलं आहे, तरी पण आम्ही हा विकणार नाही. आणि भरपूर गोशाळावाले त्याचं हे मागतात, गाई भरपूर लांबून येतात आणि अकरा लाख पंधरा लाखापर्यंत घ्यायची इंदोरच्या गोशाळेवाल्याची मागणी आहे. देशामध्ये आता महेशदादा लांडगे यांनी भारतात अखिल भारतीय पशु प्रदर्शन घेतलं तर तिथं पहिला आला, महारा भारतात पहिला. शिवाय अमरावतीला आता बाराव्या महिन्यात सत्तावीस तारखेला झालं भारतात पहिलं महा प्रदर्शन, भारतात सुद्धा हा दुसऱ्या क्रमांकावर आला. आज हा रावणची प्रगती आहे सध्या. मा सुलतान आणि युवराज रेड्याबरोबर हा रावणची तुलना केली जाते इंडियामध्ये, पुऱ्या भारतामध्ये.
सुलतान आणि युवराज कुठले?
हरियाणाचे ते हले आहेत, अकरा कोटी बारा कोटीचे पंधरा कोटीचे असे सांगतात, पण हा हलगट. पण आमचे आमचे आम्ही रावणची जास्त किंमत सांगत बी नाही आणि आम्हाला विकायचं नाही. पण अकरा लाखाला मागणी झाली, पंधरा लाखापर्यंत घ्यायची इच्छा होती त्यांची, आम्ही दिलेला नाही.